श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भोगी, संक्रांत आणि किंक्रांत यांचे महत्त्व काय आहे. तर वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती हा सण आपण साजरा करतो. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चा, गंगा स्नान, दानधर्म केला जातो. महाराष्ट्रात आपण तीन दिवस मकर संक्रांत साजरी करतो. ती कशी? तर पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत आपण साजरी करतो. तर या तिन्ही दिवसांना एक वेगवेगळे महत्त्व आहे. तर भोगीच्या दिवशी आपण काय करतो? तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा करतात. हा सण संपूर्ण भारतभर भोगी हा सण म्हणून साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. पंजाबमध्ये लाहोरी म्हणतात. त्याच्यानंतर नवी पिकं येतात, त्याच्यामुळे आपण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भाज्या, म्हणजे आपल्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल असतील तेवढ्या भाज्या मिक्स भाजी करतो. तिला भोगीची भाजी देखील म्हटली जाते. आणि बाजरीची भाकरी विशेष करून केली जाते, कारण बाजरीची भाकरी ही उष्ण असते आणि त्याला वरून तीळ लावले जातात. तर तर त्या भोगीच्या दिवशी आपण अशी मि मिक्स भाजी आणि बाजरीची तीळ लावलेली भाकरी हा विशेष नैवेद्य आपण देवाला दाखवतो किंवा तयार करतो. तर संक्रांतीच्या दिवशी आपण काय करतो? तर संक्रांतीच्या दिवशी सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे त्या दिवशी एक विशेष त्या दिवसाला महत्त्व आहे. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौर्यमास म्हणून ओळखला जातो. या दिवशी महिला एकत्र येतात, हळदी कुंकू समारंभ करतात आणि त्या दिवशी विविध वस्तूंचे वाण देखील लुटले जाते. म्हणजेच आपण हळदी कुंकू देऊन ते वाण ज्या सुहासिनी महिला असतात त्यांना देतो आणि अशा प्रकारे आपण संक्रांत साजरी करतो. तर किंक्रांत हा तिसरा दिवस येतो. तर किंक्रांतीच्या दिवशी आपण काय करतो? तर संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून आपण किंक्रांत हा दिवस पाळतो. आणि हा दिवस सर्वसाधारणपणे अशुभ मानला जातो. दक्षिण भारतात किंक्रांतीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा केला जातो. म्हणजे आपण जो पोंगल म्हणून ओळखला जातो तो किंक्रांतीच्या दिवशी साजरा केला जातो. अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी जे हळदी कुंकू आपण सुरुवात करतो ते रथसप्तमीपर्यंत आपण हे वाण लुटू शकतो. त्याचप्रमाणे लहान मुलांचे पाच वर्षापर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण देखील या काळामध्ये केले जाते आणि ते खूप शुभ मानले जाते. त्यामुळे ते विशेष एक विधी तो केला जातो. तर अशा प्रकारे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे आपण साजरी करतो आणि याचे विशेष महत्त्व आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.